कृष्णा, आता रुसूनच राहशील काय? झालं ना बाबू, आता तर जात होतो ना. आता आता आली म्हणून कॅन्सल झालं ना जाणं. आता म्हणते ना आबाजी, आबाजी म्हणते ना, आता दिवाळीत जाऊ नाही तर पुढच्या उन्हाळ्यात जाऊ. आता आता झालं ना, आता काय रुसत? आता तू शाळा सुरू होईल मस्त. आता चाल बरं, आता शाळेत गिळत जाय आणि काही ते काय लागते तुला शाळेचं सामान ते आणायला चाल. शाळा पाय, आता अभ्यास कर, आता ते घुमणं फिरणं बंद कर आता, झालं. आई, मला घुमायला जावायचं आहे, मला घुमायला जावायचं आहे. माझ्या मित्र आहे म्हणजे सारी माई पोपट होईल मायावाला. घुमायला चालला होता, चालला होता ना कॅन्सल झाला असे म्हणतील सगळे. मला चिडवतील आई, सगळे मला चिडवतील. कोण नाही चिडवत, कोण चिडवते आणि कोण चिडवते तर मला सांगतो. एक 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 कानपटात देतो त्याच्या, कसं चिडवणं राहते तर. नाही आई, मला जावायचं आहे फिरायला, लय मन आहे माया, लय इच्छा आहे मायवाले. आत्याला पाठवून दे ना आत्याच्या गावले. आता काहून आली? आपला प्लॅन कॅन्सल केला. किती मस्त चाललो होतो आपण सगळेजण. आत्याला पाठवून दे आत्याच्या गावले आणि आपण चाल घुमाले. महाती आहे काय बापा आता तिले पाठवणं? आम्ही काही जराशी एक दोन बोलन तर माय सासू मावरच भोक भुकन, मा पोरीले बोलतोच काहून म्हणून बापा. हा, काही नाही होत आता. चल होय बरं, चाल बरं, चल वावरात जाऊ मस्त. पाय कसा पाऊस आला रे अचानक, पाय बरं कसा पाऊस आला मस्त. हा, चल आपण वावरात जाऊ, जांभुडा गी खाऊ, चल आंबे गिंबे खाऊ. मला नाही खावायचं काही आणि कुठे जावायचं बी नाही.
पुष्पा, काहून काय झालं? काहून लढून राहिला ह्या?
फिरायला जावासाठी त्यानं थेट जीत पकडून ठेवली ना, फिरायला जावाचं आहे, फिरायला जावाचं आहे. आता म्हणते आत्याला गावले पाठवून दे म्हणते ना, आपण चला म्हणते फिरायला, असा म्हणून राहिला.
तर जात तो होतो, तर त्याच्यात मधातच आली ना रश्मी. तर मग आई मानते का मग आई बाबा? तर पोरगी एवढ्या दिवसाच्या बाद माहेरी आली आणि आपण फिरायला जाऊ का? आणि ते आपला ट्रिप काही एक दोन दिवसाची नव्हती, 15 दिवसाची होती. मग इथं 15 दिवस एकटी राहिली असती का रश्मी? त्याच्यानं प्लॅन कॅन्सल केला, नाही तर जात तर होतो.
हो कृष्णाचे बाबा, नाही तर असं करू का आता, याचं मन एवढं हुबकलं जायचं तर जाऊन येऊ का मामा माहेरी? घेऊन जातो याले मामाच्या घरी, तिथून फिरून घेऊन येतो.
तसं कर मग, माहेरी चालली जाय, 8-15 दिवस राय आणि येऊन जाय.
हो ना. कृष्णा, चल मामाच्या घरी जाऊ, चालतं मस्त. तिथं आंब्याचे झाडं आहे, जांभुडाचे झाडं आहे, पानठेला आहे, पानठेल्यावर बस जाऊ. हं? खरंच आहे, तू चालतं मामाच्या घरी? हो ना, चाल ना. जास्त दिवस नाही रो, 4-8 दिवस रो, येऊन जाऊ. मग तू शाळा सुरू होते ना. हो आई, चाल आपण मामाच्याच घरी जाऊन फिरून येऊ मस्त. चल, नेऊन देता का हो आम्हाला मग कृष्णाचे बाबा? तर बॅग आता भरल्याच आहे, त्याच बॅगा उचलून आम्ही इकडे चालला जातो. हं? नेऊन देता का मग? पोचून द्या आणि येऊन जा.
अहो पुष्पा, आता आता जाऊ दे ना मुले ट्रॅक्टरवर. आता आता चालली जाय ना. आता किती दूर आहे तुझ्या माहेर इथून? तसंही चालली जा ना. आता दोघं आहे ना तुम्ही, कृष्णा आहे ना, तू आहे, चालले जा ना. आता अजून मी तिथं येईन, मग अजून मामाजी मामीजी म्हणून थांबा जावई बुवा, अजून पाहुणचार करतो, असं तसं, अजून माहे बी 2-3 दिवस मोडन. हं? तर त्याच्यापेक्षा तुम्ही दोघं चालले जा ना मायलेक, चालले जा आणि 8 दिवस राहून येऊन जा जा. हं?
बरं ठीक आहे, पहा तुम्ही तुमचं काम, आम्ही दोघं चालले जातो मायले का.
रश्मी, कसे आहे सगळे तुझ्या घरचे, म्हणजे तुझे सासू सासरे चांगले राहते? आणि त्या देराचं झालं लग्न? आई ग, कशी विचारतं ग, कसे आहे तुझे सासू सासरे, कसे राहणार आहे? जसे अगोदर होते तसेच आहे. माझा सासरा तर त्याला काही बोलत नाही, पण माझी सासू मग अगोदरपासून माझ्या सासूचं काही सुख मिळालं का मला? नुसतं झगडे भांडण याच्यातच गेले पूर्ण 10 वर्ष. पहिले 1-2 वर्ष कामासाठी बोलली, तुले हे नाही येत, तुले ते नाही येत. त्यानंतर मुलाबाळासाठी, मूलबाळ नाही होत, मूलबाळ नाही होत. आणि आता आम्ही याला दत्तक घेतलं तर आता जास्तच करते, जास्तच बोलते. तुझं छान आहे आई, तू छान सासू आहे. तू तर तुझ्या सुनेला एक शब्द पण बोलत नाही. ती तिची मनमानी पण करेल तरी तू तिला बोलत नाही. आणि माझी सासू, बापरे, माझी सासू मला एका एका शब्दावर टोकते, एका एका शब्दावर बोलते.
बेटा जवई बुवा, जवई बुवा तर नाही बोलत ना?
नाही बाबा, ते नाही बोलत, ते काहीच नाही बोलत. तेवढं तर चांगलं आहे म्हणून तर मी तिथं टिकून आहे. सासू बोलते तर मी लक्षच नाही देत. जशी ते एक शब्द बोलते ना, मी 4 शब्द सुनावतो. पण तुमच्या जमाई नाही बोलत ना, काहीच नाही बोलत ते. आमच्या सासू सुनीच्या मधात बी नाही बोलत. करा म्हणते तुम्हाला जसं वाटते तसं. म्हणून तर मी तिथं राहतो, नाही तर काय राहिले बी नसते मी. अमाय पुष्पा, कुठं चालली? हा हो आई, माहेरी चालली मी, याच्या कृष्णाच्या मामाच्या घरी. काऊन रश्मी इथं आली आणि तू तिथं चालली? कामं कोण करन आता? रश्मी इथं 8-15 दिवस आहे. आता माय वावराचे कामं सुरू होईल, मी वावरात जाईन आणि तिचं पोरगं लहान आहे, ते कामं करन का तिच्या पोराला पाहिन? तू माहेरी चालली म्हणतं. आई पण मी नाही जात होती ना, हा कृष्णा नाही ऐकून राहिला ना. पहा बरं किती तो नाराज बसला, मला घुमालेच जायचं घुमालेच जायचं म्हणून म्हटलं मी त्याले चाल म्हटलं मामाच्या घरून फिरून आणतो तुले, म्हणून चालली, नाही तर मी नाही जाणार होती. तो काय तो लहान आहे, तो त्याला समजते का एवढं? हा पण तुले तर समजायला पाहिजे पुष्पा, तुले तर समजायला पाहिजे. समजावता ले समजावता नाही येत, लहानसं लेकरू नाही समजावता येत तुले. हा त्यांना जीत केली तर चाल बा चाललो करतो.
जाऊ दे, जाते तर सुनबाई माहेरीच चालल्या ना, कृष्णाचं मन बहिलावसाठी चालली आहे, जाऊ दे. जा सुनबाई, जा तुम्ही जा.
हो बाबा, मी नाही जाणार होती, पण ह्या कृष्णाच्या यानं जावं लागून राहिलं.
काही हरकत नाही सुनबाई, काही हरकत नाही, जा तुम्ही 8-15 दिवस राहून या मस्त.
हो बाबा, तुम्हाला काय समजते हो रमेशचे बाबा बोलून राहिले पुढं पुढं.
काय काहीच नाही समजत का मला? घे याले पकड, घे धर, चाललो मी वावरात जातो मी.
हा ना इकडे ये रे बाबू, जाऊ दे आबाजीले वावरात. हा पुष्पा, घडी घडी येते का रश्मी घरी? आपल्या घरी घडी घडी येते का? हा वर्षातून 2 वर्षातून एक वेळा तर येते. आता ननद आली घरी तर तिले चांगलं चांगलं बनू बनू चार ना तिले मस्त. मग ते गेली म्हणजे मग तू चालली जातो माहेरी, मग आणजो घुमून कृष्णाले. आता रश्मी आहे तोपर्यंत राय, काय नाही जात. आई मी तसंच म्हटलो याले, ऐकूनच नाही राहिला ना बिलकुल. मग काय करू मी, नाईला जाय म्हणून चालली मी. याचं लय मन उदास झालं, लय दुखी झाला तो त्याच्या यानं. आणि मी समजावतो त्याला, बाबू कृष्णा ये मग, ये आजी जवळ ये, चाल मी घेऊन चालतो तुले घुमाले. नाही आजी, मला मामाच्या घरी जायचं आहे. अरे मग जातो ना मामाच्या घरी. नाही आता जायचं आहे मला.
अरे चालली का पुष्पा? चाल सोडून देतो, नाही तर मग सडकापर्यंत चल गाडीत बसून देतो.
रमेश, रश्मी घरी आली आणि पुष्पाले माहेरी सोडून देतं काय?
आता आई, रश्मी आली घरी तर राहील ना घरी. तर कृष्णा जीत करून राहिला म्हणून पुष्पा चालली, जाऊ दे तिले.
आता तू म्हणतो जाऊ दे बापा, मग नेऊन दे.
पुष्पा चाल, एखाद्या गाडीत बसून देतो तुले आणि तिथून मग आम्ही ट्रॅक्टरवर चालला जातो.
हो चला. आई बघ ना कशी आहे वहिनी. नाही मी आली ना म्हणून वहिनी माहेरी गेल्या. कृष्णाचं तर मीच असणार बयाच खोटं खोटं. मी आली ना म्हणूनच माहेरी गेल्या वहिनी, नाही तर आतापर्यंत गेल्या काय? आणि आतापर्यंत कृष्णानं केली का जीद? आई आई कृष्णाला तर वहिनीनेच भडकवलं असणार, वहिनीनं कृष्णाला भडकवलं असणार. तर कर बाबू जीत कर, कृष्णा कर जीत कर, असं तसं म्हणून. नाही व, काही बी बोलतं काय व, तशी नाही आहे पुष्पा. पुष्पा लय साधी सुधी आहे, लय सरळ स्वभावाची आहे, ते नाही करणार अशी. कृष्णानंच केली असन जबरदस्ती, त्यानंच केली असन जीत म्हणून केली. आई किती भोळी ग तू, किती भोळी, तुला तेवढं पण नाही समजत. आणि तुझा मुलगा पण तुझ्या हातात नाही. हा तो कसा म्हणाला, हा दादा कसा म्हणाला, जाऊ दे तिले. तुझ्या गोष्टीला आहे का मान इथे? तुझ्या गोष्टीला जरा पण मान नाही, जरा पण किंमत नाही. तू म्हटलं ना नको जाऊ तर तरी पण गेली. राहू दे, असू दे मला काय, तुझी सून तुझ्या हातातून जाईल ना तेव्हा समजेल तुला. नाही व, तशी गिशी नाही आहे पुष्पा, तशी नाही. हॅलो.
हॅलो आई, मी येणार नाही आज मी घरी.
येणार नाही घरी? कुठं चालला तर?
आई, पुष्पाचा फोन आला होता, तर पुष्पानं बोलावलं तिच्या माहेरी, तिथंच चाललो मी.
असं पुष्पाचा फोन आला होता, तुले बोलावलं तिथं कायच्यासाठी?
ते सांगितलं नाही, मा सासऱ्यानं बोलावलं म्हणते, म्हणून मग पुष्पानं मला फोन केला. तर येतो ना भेटून, काय म्हणते मा सासरा. तर आज रात्री तिथंच थांबतो, उद्या सकाळी उद्या तिथूनच कामाला जाईन आणि उद्या रातच्यानं येईन मी घरी.
तुले तर गमत नाही रे कुठं. आता कसा उद्या सकाळी चालला जाजो तिथं, तर सासऱ्यालाच भेटायला जायचं आहे ना. रात्री रातच्यानं कायले चालला, उद्या सकाळी चालला जाजो. हा अर्ध्या घंट्यात भेटून ना तिकडूनच कामाला चालला जाजो.
आई आता चाललो मी, तर जाऊ दे.
हो जाय बापा, जाय जाय, चालला तू जाय. आई ग समज तू, तुला काही नाही समजत आहे, आता पण काही समजत नाही. बघ वहिनीचा फोन आला, दादा कसा चालला तिकडे? तुझी गोष्ट ऐकली ऐकली का त्याने? नाही ना, वहिनीचीच गोष्ट ऐकली ना. तसं गिसं काही नाही हो रश्मी, असल कोणी काम म्हणून चालला. काही काम नाही ग आई, काही काम नाही. वहिनीने सहजच बोलावलं असणार दादाला, ती इथं राहायला नाही पाहिजे, माझ्यासोबतच राहायला पाहिजे म्हणून. तुला काही समजतच नाही ना, आता पण तुला समजत नाही. भोळी आहे तो. एक दिवस असं करणार ना, वहिनी दादाला म्हणणार ना तुझ्या आई वडिलांना काढ घराच्या बाहेर, तर दादा तसं पण करणार. तू असंच म्हणत राहणार तेव्हा पण नाही तसं नाही, नाही तसं नाही, असंच आहे ग आई, असंच आहे, तुला समजत नाही. वहिनी दादाला पूर्ण आपल्या मुठीत घेण्याचा प्रयत्न करत आहे, तुला काय असं आहे काय? हो ग आई, असंच आहे, असंच आहे. वहिनी दादाला तुझ्या विरोधात करत आहे, असंच आहे, तुला नाही माहीत. वहिनीची हुशारी मला समजली, नाही तर आजमावून बघ, तू वापरून बघ, बघ तुला कळेल की नाही तर. बरं ठीक आहे, आज मी परीक्षाच घेतो मग रमेशची.
गंगा, काय झालं तुले? काय झालं असं अचानक काय झालं तुले? तर कालपर्यंत तर चांगलीच होती तू, चांगली खात पित होती, अचानकच काय झालं तुले? हं?
बाबा, कोणतीही बिमारी अचानकच येत असते, सांगून नसते येत.
आई, कसं लागते तुले? खराब लागते काय?
रमेश, मले सोडून नको जाऊ, कुठंच नको जाऊ आज तू मले सोडून. अस्वस्थ लागून राहिलं मले, भल्ल अस्वस्थ लागून राहिलं मले. तू मले सोडून कुठं नको जाऊ आज. आज मापाशीच बसला राह तू, तू मापाशीच बसला राह आज रमेश.
आई, काळजी करू नको तू, काळजी नको करू. आज मी कुठं नाही जाणार, कुठं नाही जाणार आज मी. तू आसपाशी बसला राहतो मी, तू आसपाशी बसला राहतो.
हो, कुठं नको जाऊ. दादा, तुझा फोन वाजत आहे वाटते.
हो, पाय बरं आईले, पाय बरं, मी बोलून येतो फोनवर.
हो दादा, जा बोलून घे, मी पाहतो आईले. रमेश, कुठं नको जाऊ, मला सोडून नको जाऊ कुठं. राहू दे, फोन वाजते तो वाजू दे, मला सोडून नको जाऊ.
आई, मी इथंच आहो, मी घरातच आहे, मी कुठं नाही जात. पण कोण कोणाचा फोन येतो पाहतो दे, बोलून नाही इथंच येतो मी, बात बोलतो ना येतो.
नाही, राहू दे, राहू दे, नको सोडून जाऊ मला, राहू दे.
गंगा, जाऊ दे त्याले, बोलू दे, काही महत्वाचा फोन असन. मी हाव ना, मी हाव तुझ्या जवळ, हे पा इथंच बसलो मी हाव, रश्मी आहे. आई, मी बातच येतो, मी बातच 5 मिनिटात येतो.
हो ये 5 मिनिटात फोनवर बोलून ना लवकर ये माझ्याजवळ, मला सोडून नको जाऊ कुठं.
येतो येतो आई, 5 मिनिटात येतो. रश्मी बस इथं.
हो दादा, जाय तू बोलून घे फोनवर.
रश्मी.
हो येतो ना बाबा, आईसाठी चहा बनवतो ना.
हो आण आण, माझ्यासाठी एक कप बनवून घेतो.
हो बाबा. भल्ल पोट दुखून राहिलं हो, पण भल्ल पोट दुखून राहिलं कृष्णाचे बाबा, भल्ल पोट दुखून राहिलं, माकून राहिलं नाही होऊन राहिलं, राहिलं नाही होऊन राहिलं माकून.
तू आई आई बाबा नाही का तर घरी? कृष्णा काहून रडून राहिला?
आता तो मला पाहून रडून राहिला तो. आणि आई बाबा घरी नाही आहे, कामाला गेले. स्वयंपाक केला आईनं, डब्बा बांधला आणि दोघंही कामाला गेले. ते गेल्याच्या बाद माझ्या पोट दुखायला लागलं आणि कृष्णा मला पाहून लढून राहिला.
आता काय करू मी आता पुष्पा, आता इकडे बी आईची तब्येत खराब आहे. आई मले म्हणून राहिली मला सोडून जाऊ नको, आईची लय तब्येत खराब झाली इकडे बी पुष्पा. आता तिकडे तोही बी तब्येत, आता कोणाला पाहू मी आता? तुले पाहायला येऊ तिथं का आईले पाहू माया, तू सांग.
तर बाबा असन ना तिथं आईजवळ, बाबा रश्मिताई आहे, पण माझ्याजवळ इथं कोणीच नाही ना कृष्णाचे बाबा. या तुम्ही लवकर या, मग आता जीव निघल्यावानी वाटून राहिला कृष्णाचे बाबा, लवकर या तुम्ही.
आता काय करू आता? थांब थांब थांब, पाहतो मी आईले पाहतो मी, आईले पाहतो, आईले समजावतो ना येतो मी, बात येतो मी. काही दवा किंवा खाजो नको, मी बात येतो.
हो लवकर या, आईले समजावून दे जा, पण आईले समजावून दे जा आणि ये जा मग.
हो पाहतो मी, बोलतो आईसोबत, आईले समजावतो, बाबाले बी सांगतो, येतो.
दादा, काहून काय झालं, कुठं चालला? आईची अशी एवढी तब्येत खराब आहे आणि तू कुठं चालला?
हो रश्मी, पुष्पाची तब्येत खराब झाली म्हणते, पोट दुखून राहिलं म्हणते तिचं, आणि तिच्या घरी तिच्या आई बाबा नाही आहे म्हणते, कृष्णा बी रडून राहिला. तो मी मला जावं लागेल, मी आईला समजावून देतो मी आणि जातो.
दादा दादा चालला जाय तू, मी समजावतो आईले, आईले समजावतो. तू तू वेळ नको घालू इथं, जाय पटकन, जाय तू, जाय पटकन वहिनीजवळ जाय, मी आईले समजावतो ना. मी आणि बाबा हाव ना, मी दोघं आम्ही पाहतो आईले, जाय तू पटकन. आता आईले समजावण्यामध्ये तू वेळ नको घालू, आईपाशी जाशील ना तर आई जाऊच नाही देणार तुले, अजून धरून ठेवून माझपाशी राय म्हणून, म्हणून तू इकडच्या इकून चालला जाय, मी आईले समजावतो.
हे पाय रश्मी, आईले चांगल्यानं समजावून सांग आईले, मी जातो पटकन आणि तिले दवाखान्यात नेतो, दवा औषध देतो आणि पटकन येतो घरी.
नाही नाही दादा, तू घरी येऊच नको, तू वहिनीजवळ राह, तू वहिनीजवळ राह, मी हाव ना आईजवळ, मी आईले समजावतो मी. जाय तू पटकन आता, जाय पटकन.
बरं चाल मग रश्मी, चाललो मी.
हो जाय जाय जाय. आला रमेश, कुठं गेला? झालं त्याचं बोलून फोनवर. आई बोलून राहिला दादा, बोलून राहिला फोनवर, येते.
तू घेतली ना दवाई गंगा? तू दवाई घेतली ना? आता चुपचाप पडून राह, काहीच बोलू नको. बाई रश्मी, बस आईजवळ जराशी बस बरं आईजवळ, मी येतो जरासं कामानिमित्त जाऊन राहिलो मी, काम आहे थोडंसं मला, बातच येतो मी. हं? 10 मिनिटात येतो.
अहो कुठं चालले हो तुम्ही बी? मा पोरग बी गेलं, तुम्ही बी चालले काय?
येतो गंगा, येतो मी, मी तुझ्यासाठीच चाललो बाहेर, बातच येतो मी. आहे ना रश्मी, बसते रश्मी, बस बाई जराशी.
हो बाबा जा तुम्ही, जा जा तुम्ही, मी हाय ना, मी पाहतो आईले, जा तुम्ही. आई ग उठ उठ, बाबा पण गेले आणि दादा पण गेला. काय दादा कुठं गेला तर? हं? फोन आला त्याला आई, वहिनीचा फोन आला. वहिनीला गुलाबजामुन खावायची इच्छा झाली म्हणून वहिनीने दादाले म्हटलं अहो मला गुलाबजामुन खायचे आहे, आणून द्या ना मला. दादा लगेच एका पायावर कुदत गेला आणि गुलाबजामुन वहिनीला नेऊन देतो म्हणे. रश्मी तू आईले पाय म्हणे, मी तुझ्या वहिनीले गुलाबजामुन नेऊन देतो म्हणे, तिची इच्छा झाली म्हणे गुलाबजामुन खावाची. असं असं गुलाबजामुन खावाची इच्छा झाली तिची, त्या इथून गुलाबजामुन तिले नेऊन द्यायला गेला काय? बघ ना ग आई, तू कशी म्हणत होती तसं नाही रश्मी, माय सून लय चांगली आहे, माय पोरगही चांगलं आहे. बघ तुझी सून आणि तुझं पोरग असे आहे. बायकोला गुलाबजामुन खायची इच्छा झाली म्हणून आईला बिमार सोडून गुलाबजामुन घेऊन गेला बायकोसाठी. बघ त्याला कोणाची काळजी आहे, तुझी की बायकोची? हो रश्मी, तू तर बरोबर आहे. मी समजत होती का बापा माय सून लय भोली भाबडी आहे, कामं करते राहते, माय पोरग बी चांगलं आहे, आई आई करते, पण हे अंदरचं ज्ञानपीठ मला काही माहीत नव्हतं. हा माय इथं खड्ड्यात जाऊन जाऊन राहिली आणि बायकोले गुलाबजामुन खावायचे आहे का त्याच्यात घेऊन गेला काय? मग तुझ्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी लागली होती, तुला काही दिसतच नव्हतं. येऊ दे दोघाले बी आता येऊ दे, चांगली खरडपट्टीच करतो. आई ग हे बघ, खरडपट्टी केल्यापेक्षा डायरेक्ट हाकलपट्टी कर, दोघाले घराबाहेर काढ, नाही तर थो टाइम दूर नाही, तुले आणि बाबाले घराबाहेर काढतील दोघं. बरं झालं मला माहीत पडलं, माझे डोळे उघडले, बरं झालं. आता येऊच देते इले. झाले का गुलाबजामुन खाऊन? आले आता.
आई गुलाबजामुन काय बोलून राहिली तू? तुझी तब्येत ठीक आहे का आता? तुझी चांगलं लागते आता?
मा तब्येतीचं काय पाहिजे रे, मी मरून मेली, पण तुझ्या बायकोले गुलाबजामुन खावायचे होते ना, ते महत्वाचं होतं.
आई, काय बोलून राहिली तू? तुले तरी समजते का तू काय बोलून राहिली? गुलाबजामुन? कोणते गुलाबजामुन? कायचे गुलाबजामुन?
तू घेऊन गेलता ना त्या बायकोसाठी गुलाबजामुन, इथून तिथं गुलाबजामुन घेऊन गेलता ना, तिचं मन झालं होतं ना खावाचं. इथं माय खाटल्यावर पडली, बिमार आहे आणि तुले दवाई आणायचं नाही समजलं, मायजवळ थांबायचं नाही समजलं, गुलाबजामुन घेऊन बायकोजवळ गेला.
आई, आई, तुले तुले गैरसमज होते, तुले गैरसमज होते. कोण सांगितलं तुले गुलाबजामुन घेऊन गेलो होतो म्हणून? गुलाबजामुन घेऊन नाही गेलो होतो, तिचं पोट दुखत होतं, तिचं पोट दुखत होतं. तिच्या घरी तिचे आईबाप नव्हते, कोणी नव्हतं तिच्याजवळ, कृष्णाही रडत होता म्हणून गेलो होतो मी.
असं कुठं गेले होते तिचे आई बाबा?
कामाला गेले होते. तिचे आईबाबा रोज कामाला जातात, तर ते कामाला चालले गेले आणि हिचं पोट दुखणं सुरू झालं. तसं हिनं फोन केला मले, तर मी तुले भेटायला येतच होतो. म्हटलं आईले भेटतो, आईले सांगतो, बाबाले सांगतो आणि मग पुष्पाले दवाखान्यात घेऊन जातो. तर रश्मी म्हणते तू जाय दादा म्हणते, पटकन पटकन जाय तू आणि मी आईले पाहतो म्हणते, आम्ही हाव म्हणते, बाबा आहे, मी आहे. तसाच मग मी रश्मीनं म्हटलं तसाच मग मी धावत इकडे पुष्पाजवळ गेलो, तर तिथं अर्जंट तिला दवाखान्यात घेऊन गेलो. अजून एक घंटा लेट झालो असतो तर तिचं काय झालं असतं काय माहीत.
आई काय पाहतो तू, काय ऐकतं? कर ना हाकलपट्टी, हाकल येईले दादाले वहिनीले दोघाले आताच्या आता हाकल, घरात घेऊच नको बिलकुल. काय तू कायची वाट पाहतं? हो रश्मी, हाकलपट्टी तर करायचीच आहे, करायचीच आहे हाकलपट्टी. मग काय पाहतं? ऐकू नको काही एक्सक्यूज द्यायचं. हो सफाई देते दादा फालतूची, ऐकू नको काही, आताच्या आता हाकल, काढ घराच्या बाहेर, काही गरज नाही. हो ना, करतो ना हाकलपट्टी, पण त्याची नाही, हाकलपट्टी तूही करा लागते. तुले हाकलतो मी. चल जाय आताच्या आता तुझ्या सासरी, उचल त्या पोराले, घे तुझी बॅग आणि चल जाय तुझ्या सासरी. आई काय गं आई, काय बोलतेस तू? मी तुझ्याजवळ बसली, तूच बिमार होती तर, आणि दादा वहिनीले हाकलत नाही, मला काय हाकलतं? मी बिमार होतीच नाही, हं? नाटक केलं होतं म्या, आणि तूही बी सच्चाई मला माहीत पडली. ऐकलं ना सगळं तुझं बोलणं, ऐकलं ना सगळं तुझं बोलणं ऐकलं. काय सांगत होती जवळायला फोन करून? <laughs> बघा बघा माझा पावर. एका दिवशी मी माझ्या आईला माझ्याकडून केलं, माझ्या साईडनं केलं, जसं मी म्हणते तसंच माझी आई करते. आणि आता बघा उद्या, उद्या बघा आता माझी आई कशी माझ्या भावाला आणि माझ्या वहिनीला घराबाहेर काढते तर, हं? आणि पूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर. माझ्या सासरी पण माझीच चालते आणि इथे आता माझ्या माहेरात पण माझीच चालणार, कोणाची चालू नाही देणार मी. दादा वहिनी घराबाहेर आणि पूर्ण प्रॉपर्टीची मालकीन रश्मी, तिकडची पण इकडची पण दोन्हीकडची मालकीन रश्मी. माय बाई रश्मी, वाटलं नव्हतं हो, तू माहीच पोरगी होय काय व? आम्ही हाव बापा, पण एवढी नाही बापा, एवढं नाही की मी कधी केलं. बोलतो मी फडफड फडफड, पण एवढे साजिश बापा बापा, षडयंत्र बापा बापा. रश्मी तू तर लयच कार्टून निघाली हो बापा, कमीन पोट्टी आहे. माझी आई माझ्या इशाऱ्यावर नाचते, जसं मी करते जसं मी म्हणते तसंच माझी आई करते. हं? बघा कसं खोटं बोलून माझ्या दादाला माझ्या आईला माझ्या दादाच्या विरोधात केलं मी. माय बाई, म्हणजे पुष्पाची खरोखरच तब्येत खराब असन, पुष्पाचं खरोखरच पोट दुखलं असन, आणि ह्या कमीन पोटीनं मला सांगितलं का गुलाबजामुन नेऊन द्यायला गेला, तो तिला दवाखान्यात नेऊन द्यायला गेला असन. माय बाई बाई, पाय हाय पोटी, थांब म्हणा आता, थांब आता, उद्या तूच आहे, आता उद्या तूच बरी आहे.
आई, अगं आई, आई माफ कर ना गं, आई, आई माफ कर मला. मी होड होड लावली होती, मी यांच्यासोबत होड लावली होती मी. बघा म्हटलं मी माझ्या घरून माझ्या दादा वहिनीला कसं हाकलते तर त्याच्यासाठी. आई, आई माफ कर ना गं मला. काही माफी नाही. मा घर तोडायला चालली होती तू, हं? माय तू तुझ्या सासू संग झगडतं, तिथं साजरी राहत नाही. माई सून मा संग साजरी राहते, हे तुला पाहवत नाही काय? आमचा सुखी संसार, सुखी परिवार तुले पाहत नाही काय? चांगलं वाटत नाही काय? माहेर चांगलं राहिलं पाहिजे म्हणून माय घर तोडायला आली होती. चल पय, चल जा तुझ्या सासरी, येऊ नको डबल इथं. आई ग, का अशी करते ग? मी कुठे जाणार मग? मी माहेरी नाही येणार तर कुठे जाणार मग?
पोरी रश्मी, हे तू बरोबर नाही केलंस बेटा, बरोबर नाही केलं. आपल्या माहेरी येऊन माहेरचे घर तोडणं हे काही बरोबर नाही लक्षण बरा. हं? तू तुझ्या पाय तोडला, तुझ्या रस्ता बंद केला, तू स्वतःच तुझ्या माहेरी येवाचा रस्ता बंद केला. कोणत्याच पोरीनं असं करावं नाही बेटा, आपल्या माहेरी येऊन आपलं माहेरचं घर तोडावं नाही. हं? आपल्या सासरी बी चांगलं राहावं, सासरचं घर बी नाही तोडलं पाहिजे, माहेरचं बी घर नाही तोडावं बेटा, चांगलं राहणं शिक.
हो बाबा, मी आता चांगलीच राहीन ना. रश्मी, आताच्या आता निघ, निघ इथून आताच्या आता, जाय तुझ्या सासरी आणि कधी मा घरी येऊ नको. आई, आई जाते मी, जाते, तू रागवू नको. हो जाय आताच्या आता. तू आली म्हणून आम्ही आमचा बाहेर फिरायला जावाचा प्लॅन कॅन्सल केला. त्या लेकराचं मन मारलं आम्ही तुझ्यासाठी. आणि तू काय केलं? तू काय केलं आमच्यासाठी? माय घर फोडलं, माय घर फोडायला आली होती तू. चल जाय पटकन, मला ते तोंड बी पाहायचं नाही आता, जाय पटकन. मला राग भरला आहे, मला रागामध्ये तू माझ्यासमोर उभीच नको राहू. पुष्पा चाल अंदर चाल.